नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या मराठी Dnyandhara GK चॅनलवरती, जिथे आपण कव्हर करत आहोत GK आणि GSची अत्यंत महत्त्वाची अशी प्रश्न उत्तरे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर मित्रांनो, वही आणि पेन घेऊन बसा, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वाची अशी 2024 पोलीस भरतीसाठी येणारी प्रश्न उत्तरे कव्हर केलेली आहेत. 9000 पदांची जाहिरात येणार आहे मित्रांनो नोव्हेंबर ते डिसेंबरपर्यंत, ज्यासाठी अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. चला तर मग आपला वेळ वाया न घालता सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. तर मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे आपल्यासाठी, देहू व आळंदी ही गावे कोणत्या नदीकिनारी आहेत? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, इंद्रायणी या नदीकिनारी बसलेली आहेत. तसेच देहू या ठिकाणी संत तुकाराम महाराजाची समाधी आपल्याला पाहायला मिळते आणि सोबतच आळंदी येथे संत ज्ञानेश्वर महाराजाची समाधी आपल्याला पाहायला मिळते. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, कोल्हापूर हे शहर कोणत्या नदीकाठावर आहे? या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पंचगंगा या नदीकाठावर. तर मित्रांनो, येथे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, पंचगंगा नदी जी आहे याच्यामध्ये कासारी, कुंभी, तुळशी, भोगावती व सरस्वती या 5 नद्यांपासून पंचगंगा नदीचा उगम झालेला आहे. तर याच्यामध्ये सरस्वती नदी जी आहे ही गुप्त नदी म्हणून आपण ओळखतो. पुढील प्रश्न बघूया, रांकाळा तलाव कोठे आहे? या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे कोल्हापूर या ठिकाणी रांकाळा तलाव आहे. पुढील प्रश्न आहे, नागपूर शहर कोणत्या नदीकाठावर आहे? तर मित्रांनो, नागपूर हे शहर नाग नदीकाठावर वसलेलं आहे. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, कृष्णा आणि वेन्ना या नद्यांचा संगम कोणत्या ठिकाणी झाला आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे माहुली या ठिकाणी कृष्णा आणि वेन्ना या नदीचा संगम झालेला आहे सातारा जिल्ह्यामध्ये. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलीस अकॅडमी कोठे आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे नाशिक या ठिकाणी आपल्याला महाराष्ट्र पोलीस अकॅडमी पाहायला मिळते. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील मगरीसाठी प्रसिद्ध असलेले अभयारण्य कोणते? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ताडोबा अभयारण्य. मित्रांनो, परीक्षेमध्ये यावरती आणखीन एक प्रश्न विचारला जातो की ताडोबा अभयारण्य हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर लक्षात ठेवा, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये ताडोबा अभयारण्य आपल्याला पाहायला मिळतं. पुढील प्रश्न बघूयात, गोदावरी नदी किती जिल्ह्यातून वाहते? तर याचं बरोबर उत्तर आहे 8 जिल्ह्यामधून. तर मित्रांनो, लक्षात ठेवा कोणत्या कोणत्या जिल्ह्यातून गोदावरी नदी वाहते. नंबर 1 आहे नाशिक, नंबर 2 आहे अहमदनगर, नंबर 3 आहे बीड, नंबर 4 आहे जालना, नंबर 5 आहे नांदेड, नंबर 6 आहे परभणी, नंबर 7 आहे गडचिरोली. या जिल्ह्यामधून वाहत जाऊन पुढे ही नदी तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या राज्यामधून वाहते आणि आंध्र प्रदेशमध्ये राजमुद्रीजवळ बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. तसेच मित्रांनो लक्षात ठेवा, गोदावरी नदीला महाराष्ट्राची जीवनरेखा असेही म्हटले जाते. मित्रांनो, हा पण प्रश्न परीक्षेमध्ये आपल्याला विचारला जाऊ शकतो, त्यामुळे हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे.
पुढील प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस खात्यातील सर्वोच्च पद कोणते आहे? तर मित्रांनो लक्षात ठेवा, पोलीस महासंचालक हे सर्वोच्च पद आहे. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रातील वाघासाठी प्रसिद्ध अभयारण्य कोणते आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे मेळघाट हे अभयारण्य. आपल्याला आणखीन एक प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो मित्रांनो की मेळघाट हे अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ते अमरावती जिल्ह्यामध्ये येतं. आणि याच मेळघाट परिसरामध्ये कोरकू ही आदिवासी जमात पण आपल्याला पाहायला मिळते. तर याच्यावरती आणखीन एक प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो परीक्षेमध्ये की कोरकू ही आदिवासी जमात कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळते? तर याचं बरोबर उत्तर असेल अमरावती या जिल्ह्यामध्ये. तर लक्षात ठेवा मित्रांनो. प्रश्न पाहूयात, महाराष्ट्रात सर्वाधिक विहिरी असलेला जिल्हा कोणता? तर याचं उत्तर असेल अहमदनगर हा जिल्हा सर्वाधिक विहिरी आपल्याला येथे पाहायला मिळतात. तसेच पुढील प्रश्न आहे, रेल्वेचे सर्वाधिक जाळे असणारा महाराष्ट्रातील जिल्हा कोणता? तर याचं उत्तर असेल सोलापूर हा जिल्हा रेल्वेचे सर्वाधिक जाळे असणारा जिल्हा आहे. पुढील प्रश्न आहे, मराठी वृत्तपत्राचे जनक कोण? तर बाळशास्त्री जांभेकर हे मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून ओळखले जातात. तर मित्रांनो याच्यावरती आणखीन प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात. तर लक्षात ठेवा, दर्पण हे पहिले मराठी वृत्तपत्र आहे जे की 6 जानेवारी 1832 रोजी दर्पण आणि दिग्दर्शन नावाची नियतकालिके बाळशास्त्री जांभेकर आणि भाऊ महाजन यांनी सुरू केले होते. मित्रांनो हे पण लक्षात ठेवा, अत्यंत महत्त्वाचं आहे, लिहून घ्या. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रात पवनचक्कीचा जिल्हा कोणता? तर याचं उत्तर असणार आहे सातारा हा जिल्हा पवनचक्कीसाठी प्रसिद्ध आहे. पुढील प्रश्न आहे, ठाणे जिल्ह्यात गरम पाण्याचे झरे कोठे आहेत? तर याचं बरोबर उत्तर असेल वज्रेश्वरी आणि अकलोली या ठिकाणी आपल्याला गरम पाण्याचे झरे पाहायला मिळतात. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सीताफळासाठी प्रसिद्ध ठिकाण कोणते? तर दौलताबाद हे महाराष्ट्रातील सीताफळासाठी अत्यंत प्रसिद्ध असे ठिकाण आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, दौलताबाद सोबतच बीड, जळगाव, औरंगाबाद, संभाजीनगर, परभणी, अहिल्यानगर, नाशिक, सोलापूर, सातारा, भंडारा या ठिकाणी आपल्याला सीताफळ पाहायला मिळतात. मित्रांनो लक्षात ठेवा, आणखीन एक प्रश्न आपल्याला इथे विचारला जाऊ शकतो की सीताफळ संशोधन केंद्र महाराष्ट्रामध्ये कुठल्या ठिकाणी आहे? तर अंबाजोगाई येथे सीताफळ संशोधन केंद्र आपल्याला पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न पाहूयात, महाराष्ट्रातील अंजिरासाठी प्रसिद्ध ठिकाण कोणते? तर लक्षात ठेवा, राजेवाडी हे ठिकाण अंजिरासाठी प्रसिद्ध आहे. पुढील प्रश्न पाहूयात, वीज चोरीमुक्त गाव ही संकल्पना राबवणारे पहिले गाव कोणते? तर याचं उत्तर असणार आहे हिवरे बाजार हे गाव पहिले गाव आहे जिथे वीज चोरीमुक्त गाव ही संकल्पना राबवली गेली आहे.
पुढचा प्रश्न आहे, एकही साखर कारखाना नसलेला जिल्हा कोणता? तर मित्रांनो, याचं बरोबर उत्तर असेल गडचिरोली या जिल्ह्यामध्ये आपल्याला एकही साखर कारखाना पाहायला मिळत नाही. पुढील प्रश्न आहे, शहाजीराजे यांची समाधी कोठे आहे? तर होदिगिरी येथे शहाजीराजेंची समाधी आपल्याला पाहायला मिळते. पुढचा प्रश्न पाहूयात, हापूस आंब्यासाठी महाराष्ट्रातील प्रसिद्ध ठिकाण कोणते? तर याचं बरोबर उत्तर असेल रत्नागिरी हे ठिकाण हापूस आंब्यासाठी अत्यंत प्रसिद्ध आहे. कृष्णाजी केशव दामले यांचे टोपण नाव काय? बरोबर उत्तर असेल केशवसूत हे कृष्णाजी केशव दामले यांचं टोपण नाव आहे. पुढचा प्रश्न बघूयात, नारायण मुरलीधर गुप्ते यांचे टोपण नाव काय? तर कवी बी या नावाने यांना ओळखलं जातं. पुढचा प्रश्न आहे, संत रामदास यांचे पूर्ण नाव काय आहे? तर नारायण सूर्याजी पंत ठोसर हे संत रामदासांचे पूर्ण नाव आहे. पुढील प्रश्न आहे, राम गणेश गडकरी यांचे टोपण नाव काय? तर राम गणेश गडकरी यांना गोविंदाग्रज या टोपण नावाने ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतात कोणत्या राज्यात रबराची सर्वाधिक लागवड होते? याचं उत्तर आहे केरळ या राज्यामध्ये सर्वाधिक लागवड होते. तर मित्रांनो, इथे आणखीन एक आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की भारताच्या एकूण रबर उत्पादनापैकी 74% वाटा हा एकट्या केरळचा आहे. तसेच त्रिपुरा हे दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात जास्त रबर उत्पादक राज्य आहे. पुढील प्रश्न आहे, पोलो खेळाचा उगम कोणत्या राज्यात झाला आहे? तर याचं बरोबर उत्तर असेल मणिपूर या राज्यामध्ये पोलो खेळाचा उगम झालेला आहे. पुढील प्रश्न आहे, भारतातील पहिले इंटरनेट न्यायालय कोणते? तर अहमदाबाद हे न्यायालय भारतातील पहिले इंटरनेट न्यायालय म्हणून ओळखले जाते. पुढील प्रश्न आहे, पेंच राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे नागपूर या ठिकाणी पेंच राष्ट्रीय उद्यान आहे. मित्रांनो, येथे आणखीन एक आपल्याला लक्षात ठेवावं लागेल की पेंच या राष्ट्रीय उद्यानामध्ये पक्ष्यांच्या 210 पेक्षा जास्त प्रजाती आपल्याला पाहायला मिळतात. सोबतच 1983मध्ये पेंच राष्ट्रीय उद्यान म्हणून घोषित करण्यात आले आणि त्याच्यानंतर 1992मध्ये व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्यात आले. तसेच पेंच या राष्ट्रीय उद्यानाला इंदिरा गांधी यांचे नाव देण्यात आलेलं आहे, तर त्याला इंदिरा प्रियदर्शिनी पेंच राष्ट्रीय उद्यान या नावाने पण ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे, नायगाव राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? तर गोंदिया या ठिकाणी आपल्याला नायगाव राष्ट्रीय उद्यान पाहायला मिळतं. पुढील प्रश्न आहे, गुगामल राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? तर मेळघाट येथे गुगामल राष्ट्रीय उद्यान आपल्याला पाहायला मिळतं, लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील प्रश्न आहे, जगातील सर्वाधिक पवन ऊर्जा असणारा देश कोणता आहे? तर चीन या देशामध्ये सर्वाधिक जास्त पवन ऊर्जा निर्माण केली जाते. तसेच पवन ऊर्जा निर्मितीमध्ये भारताचा 5वा क्रमांक लागतो, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण? प्रतिभाताई पाटील ह्या पहिल्या महिला राष्ट्रपती आहेत, ज्या अमरावती जिल्ह्यातील आहेत. सोबतच आपल्याला हे पण लक्षात ठेवायचं आहे की पहिल्या महिला पंतप्रधान कोण आहेत? तर श्रीमती इंदिरा गांधी या पहिल्या आपल्या पंतप्रधान आहेत. पुढचा प्रश्न आहे, मानवी शरीरातील हाडांची संख्या किती? तर याचं बरोबर उत्तर असेल 206.
पुढचा प्रश्न, कुत्रा चावल्यास कोणता रोग होतो? याचा बरोबर उत्तर असेल रेबीज हा रोग होतो. पुढील प्रश्न, आंध्र प्रदेश या राज्याचे लोकनृत्य कोणते आहे? उत्तर आहे कुचिपुडी. ओरिसा या राज्याचे लोकनृत्य कोणते? उत्तर आहे ओडिसी. उत्तर प्रदेश या राज्याचे लोकनृत्य कोणते? उत्तर आहे कथ्थक. पुढचा प्रश्न, पंजाब या राज्याचे लोकनृत्य कोणते? उत्तर आहे भांगडा. पुढचा प्रश्न, राजस्थान या राज्याचे लोकनृत्य कोणते? तर घुमर हे राजस्थानचे लोकनृत्य आहे. आणि गुजरात या राज्याचे लोकनृत्य कोणते? तर गरबा आणि दांडिया हे गुजरातचे लोकनृत्य आहेत. तमिळनाडू या राज्याचे लोकनृत्य कोणते? तर भरतनाट्यम हे तमिळनाडूचे लोकनृत्य आहे. तसेच केरळ या राज्याचे लोकनृत्य हे कथकली आणि मोहिनीअट्टम आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, हे पण आपल्याला परीक्षेमध्ये विचारलं जातं. दर आठवड्याला प्रकाशित होणारे याला दैनिक म्हटलं जातं. तसंच दर आठवड्याला प्रसिद्ध होणाऱ्याला साप्ताहिक म्हटलं जातं. तसंच दर वर्षाला प्रसिद्ध होणारे याला वार्षिक म्हणून आपण ओळखतो. तेच दर 3 वर्षाला प्रसिद्ध होणाऱ्याला आपण त्रैवार्षिक म्हणतो, तर दर 5 वर्षाला प्रसिद्ध होणाऱ्याला आपण पंचवार्षिक असे म्हणून ओळखतो. पुढील प्रश्न आहे, सारे जहां से अच्छा या गीताचे लेखक कोण आहेत? तर मोहम्मद इक्बाल यांनी हे गीत लिहिलेलं आहे, लक्षात ठेवा. पुढील प्रश्न आहे, जनगण मन या गीताचे लेखक कोण? तर रवींद्रनाथ टागोर हे जनगण मन या गीताचे लेखक आहेत. तर वंदे मातरम या गीताचे लेखक कोण? तर बंकिमचंद्र चटर्जी यांनी वंदे मातरम हे गीत लिहिलेलं आहे. पुढील प्रश्न आहे, आझाद हिंद सेनेचे संस्थापक कोण? रासबिहारी बोस यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना केलेली आहे. पुढील प्रश्न आहे, आझाद हिंद सेनेची स्थापना कोठे झाली? तर सिंगापूर येथे आझाद हिंद सेनेची स्थापना झाली. आझाद हिंद सेनेचे नेतृत्व कोणी केले? तर सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सेनेचे नेतृत्व केलेले आहे. पुढील प्रश्न, विद्युत बल्बामध्ये कोणता धातू पाहायला मिळतो? तर आपल्याला टंगस्टन हा धातू विद्युत बल्बामध्ये पाहायला मिळतो. पुढील प्रश्न, भारतातील पंचनद्यांचा प्रदेश कोणत्या राज्यास म्हणतात? तर पंजाब या राज्यास पंचनद्याचा प्रदेश असं म्हटलं जातं. पुढील प्रश्न आहे, भारतातील राजवाड्यांचे शहर कोणत्या शहरास म्हणतात? तर कोलकाता या शहराला राजवाड्यांचे शहर म्हणून ओळखले जाते. पुढील प्रश्न आहे, भारतातील सुवर्ण मंदिरांचे शहर कोणत्या शहरास म्हणतात? याचं बरोबर उत्तर असणार आहे अमृतसर या शहरास सुवर्ण मंदिराचे शहर म्हणले जाते. पुढील प्रश्न आहे, भारताचे उद्यान कोणत्या शहरास म्हणतात? तर बेंगलोर या शहराला भारताचे उद्यान असे म्हणतात.
पुढील प्रश्न आहे, भारताचे नंदनवन कोणत्या राज्यास म्हणतात? तर काश्मीर या राज्यास भारताचे नंदनवन असे म्हणले जाते. पुढचा प्रश्न, भारतातील देवळांचे शहर कोणते? तर भुवनेश्वर हे देवळाचे शहर आहे. पुढील प्रश्न, भारतातील गुलाबी शहर कोणते? उत्तर असेल जयपूर. पुढील प्रश्न, भारतातील सायबर सिटी कोणत्या शहरास म्हणतात? उत्तर आहे हैदराबाद या शहरास. पुढील प्रश्न, अरबी समुद्राची राणी कोणत्या शहरास म्हणतात? तर उत्तर असेल कोची या शहरास अरबी समुद्राची राणी असे म्हटले जाते. भारतातील सरोवरांचे शहर कोणत्या शहरास म्हणतात? तर उदयपूर या शहराला भारतातील सरोवरांचे शहर असेही ओळखले जाते. भारताचे पहिले राष्ट्रपती कोण? उत्तर आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले राष्ट्रपती आहेत. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, भारताचे पहिले मुस्लिम राष्ट्रपती कोण? लक्षात ठेवा, झाकीर हुसेन हे भारताचे पहिले मुस्लिम राष्ट्रपती आहेत. तसेच भारताचे पहिले शीख राष्ट्रपती कोण? तर ज्ञानी झैल सिंग हे भारताचे पहिले शीख राष्ट्रपती आहेत. त्यानंतर पदावर असताना निधन झालेले भारताचे पहिले राष्ट्रपती कोण? तर डॉक्टर झाकीर हुसेन हे पदावर असताना निधन झालेले भारताचे पहिले राष्ट्रपती आहेत. पुढील प्रश्न बघूयात, भारताचे पहिले शीख पंतप्रधान कोण? तर डॉक्टर मनमोहन सिंग हे भारताचे पहिले शीख पंतप्रधान आहेत. एव्हरेस्टवर सर्वप्रथम पाऊल ठेवणारा भारतीय कोण? तर तेनसिंग नोर्गे हे भारताचे पहिले आहेत ज्यांनी एव्हरेस्टवरती पाऊल ठेवलेला होता. पुढील प्रश्न आहे, भारताचे पहिले उपपंतप्रधान कोण? तर सरदार वल्लभभाई पटेल हे भारताचे पहिले उपपंतप्रधान म्हणून ओळखले जातात. तसेच मित्रांनो लक्षात ठेवा, सरदार वल्लभभाई पटेल यांना भारताचा पोलादी पुरुष म्हणून पण ओळखले जाते. तसेच सरदार वल्लभभाई पटेल यांचा गुजरात राज्यामध्ये राजपिपळा शहराजवळ नर्मदा धरणाजवळील साधू बेटावर एक पुतळा उभारलेला आहे, ज्याची उंची आहे 112 मीटर, जो की जगातील सर्वात उंच पुतळा आहे. तर याचं उद्घाटन जे आहे 31 ऑक्टोबर 2019 रोजी PM Narendra Modi यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. तर हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं असेल. पुढील प्रश्न आहे, भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण? तर सर्वपल्ली राधाकृष्णन हे भारताचे पहिले उपराष्ट्रपती आहेत. पुढील प्रश्न आहे, लोकसभेचे पहिले सभापती कोण? तर ग वा मावळकर हे लोकसभेचे पहिले सभापती होते. पुढील प्रश्न, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष कोण? तर उमेशचंद्र बॅनर्जी हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष होते. पुढचा प्रश्न आहे, इंग्लंडला भेट देणारे पहिले भारतीय कोण? तर राजाराम मोहन रॉय हे पहिले भारतीय आहेत ज्यांनी इंग्लंडला भेट दिली होती.
आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे पहिले भारतीय अध्यक्ष कोण? तर डॉक्टर नागेंद्र सिंग हे पहिले आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे भारतीय अध्यक्ष होते. संयुक्त राष्ट्रसंघात हिंदीत भाषण करणारे पहिले भारतीय कोण? तर अटल बिहारी वाजपेयी यांनी सर्वप्रथम संयुक्त राष्ट्रामध्ये हिंदी भाषेमध्ये भाषण केलेलं होतं. पुढील प्रश्न आहे, भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण? उत्तर आहे सुकुमार सेन. पुढील प्रश्न, ICS परीक्षा उत्तीर्ण होणारे पहिले भारतीय कोण? तर याचं उत्तर असेल सुरेंद्रनाथ बॅनर्जी. पहिले भारतीय IPS अधिकारी कोण? उत्तर असेल सत्येंद्रनाथ टागोर. पुढील प्रश्न पाहूयात, इंग्लिश खाडी पोहून जाणारा पहिला भारतीय कोण? उत्तर असेल मिहिर सेन हे पहिले भारतीय आहेत ज्यांनी इंग्लिश खाडी पोहून काढली होती. सोबतच भारताचा पहिला अंतराळवीर कोण? तर राकेश शर्मा हे भारताचे पहिले अंतराळवीर आहेत. प्राणवायूशिवाय पहिल्यांदा एव्हरेस्ट शिखर सर करणारा भारतीय कोण? उत्तर असेल फू दोर्जी हे पहिले भारतीय आहेत ज्यांनी प्राणवायूशिवाय एव्हरेस्ट सर केलेला आहे. पुढील प्रश्न आहे, भारतास किती किलोमीटरचा समुद्र किनारा लाभला आहे? तर भारताला एकूण 7516 किलोमीटरचा समुद्र किनारा लाभलेला आहे. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रात किती किलोमीटरचा समुद्र किनारा लाभला आहे? तर महाराष्ट्राला 720 किलोमीटरचा समुद्र किनारा लाभलेला आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, इथे आणखीन एक प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जास्त समुद्रकिनारा कोणत्या जिल्ह्याला लाभला आहे? तर याचं उत्तर असेल रत्नागिरी या जिल्ह्याला एकूण 237 किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभला आहे व 2 नंबरचा जिल्हा आहे रायगड, जिथे 122 किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा प्रश्न असेल. पुढील प्रश्न आहे, पहिले भारतीय वैमानिक कोण? उत्तर असेल पुरुषोत्तम काबली हे पहिले भारतीय वैमानिक आहेत. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, भारताची पहिली महिला मुस्लिम राज्यकर्ती कोण? रजिया सुलतान ह्या पहिल्या महिला मुस्लिम राज्यकर्ती होती, जिने 1236 ते 1240 पर्यंत दिल्लीवर राज्य केलेले आहे. हे पण लक्षात ठेवायचे आपल्याला, इसवी सन 1236 ते 1240 पर्यंत. पुढील प्रश्न आहे, भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण होत्या? इंदिरा गांधी या पहिल्या महिला पंतप्रधान होत्या. पुढील प्रश्न आहे, भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण? प्रतिभाताई पाटील ह्या पहिल्या महिला राष्ट्रपती आहेत. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारताचा सर्वात पहिला उपग्रह कोणता? उत्तर असेल आर्यभट्ट.
मित्रांनो, शेवटचा प्रश्न आहे आपल्यासाठी, पंतप्रधान नरेंद्र मोदींना नुकताच कोणत्या देशाकडून सर्वोच्च नागरी पुरस्कार देऊन गौरवित करण्यात आले? तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आज जे आपण व्हिडिओ बनवला आहे याच्यामध्ये परीक्षेच्या दृष्टीने येणारे अत्यंत महत्त्वाची GKची प्रश्न आपण कव्हर केलेली आहेत. तर मित्रांनो, येणाऱ्या अशाच अनेक व्हिडिओमध्ये आपण GS आणि GKचे अति महत्त्वाचे प्रश्न कव्हर करणार आहोत, ज्यामध्ये आपल्याला येणाऱ्या पोलीस भरतीसाठी उपयुक्त अशी प्रश्न उत्तरे पाहायला मिळतील. त्यासाठी मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारी सर्व व्हिडिओज आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.